असं रत्न घरात जन्माला येणं हे भाग्य त्या भाग्यवान आईवडिलांचं.
क्रमांक 1 ची कुस्ती आहे. जो कोणी विजेता होईल तो खासबाग केसरी 2024चा मानकरी असणार आहे. पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान भारत मदने अशी कुस्ती आहे.
आणि फोटोग्राफरने तो क्षण टिपलेला आहे.
चला, चालू करा. चालू करा, चालू करा.
खरोखर आज खाली झाली. सलामी झाल्याबरोबर पैलवान लांगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचा.
शेवटची कुस्ती आहे.
शबास. सलामी पासून खडाखडीची कुस्ती चालू झाली. थांबणे त्यांच्या रक्तात नाही. जरा सर्वांनी एक वेळ मोठ्याने जयघोष करायचा आहे. लोकराजा छत्रपती शाहू महाराज की, बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. शाबास. आणि खऱ्या अर्थानं समाधानाचं तेज पैलवान संग्राम कांबळे यांच्या चेहऱ्यावरती दिसायला लागलेला आहे. आणि म्हणून म्हणायला लागले, याच साठी केला होता टास. सुंदर बाहेरची टांग लावण्याचा प्रयत्न होता भारतचा, पण ते जाणलं पृथ्वीराजने. खऱ्या अर्थानं दिलाने धाडसाने लढणारी दोन्ही पोरं, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारी ही दोन पोरं. महाराष्ट्र हे फार मोठं राष्ट्र आहे. माझे सांगितलं, महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी, पैलवानांची भूमी आहे, आद्य क्रांतिकारी नेत्यांची भूमी आहे आणि संतांची भूमी आहे. अज्ञानी समाजाला ज्ञानी करण्याचं काम करतात ते संत, डोक्याने चालतात ते मंत. ही संतांची भूमी, ही पैलवानांची भूमी, ही शूरवीरांची भूमी. तांबड्या मातीतील रांगडा खेळ कुस्ती, हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा. राजर्षी शाहू राजाने कुस्तीचा वसा आणि वारसा घालून दिला. कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं राजर्षी शाहू राजाने. या कोल्हापूरच्या खासबाग मैदानमध्ये अखंड भारतातले अनेक दिग्गज पैलवान लढून गेले. मगाशी सांगितलं, हिंद केसरी मारुती भाऊ माने आणि त्यांच्याबरोबर विष्णुपंत सावर्डे अशी कुस्ती झाली होती. युवराज पाटील विरुद्ध महाबली सकपाळ, कितीतरी कुस्त्या सांगता येतील. अशा अनेक कुस्त्या या मैदानावरती झालेल्या आहेत. जो पैलवान किती येऊन या खासबाग मैदानाला कुस्ती करतो तो खऱ्या अर्थानं नशीबवान असतो असं मी म्हणतोय. जीवनात येऊन एकदा काशीला जावं, तसं जीवनात येऊन एकदा खासबाग मैदानाला कुस्ती बघायला यावं. असं भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच भरलेलं मैदान. येणारी पिढी निरोगी आणि निर्व्यसनी राहावी, सशक्त आणि बलशाली व्हावी, यासाठी पैलवान संग्राम कांबळे आणि त्यांच्या संयुक्त पत्नी, बापरे!
आणि पंचाचा निर्णय, पृथ्वीराज पाटील बॅक सांगोला विजय झाला. बॅक थ्रो डाव होते आणि हो, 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 झाले. पृथ्वीराज पाटील बॅक थ्रो डाव होते, विजय झाला. सर्व पत्रकार
झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान पृथ्वीराज पाटील विजय झालेला आहे. खासबाग केसरी 2024.